होतात. शिवाय chatrpati shivaji maharaj इथं दर्शन करायला रोज सकाळी यायचं.
यायचे.
साडेतीन वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे आणि हा इतिहास इथला आहे.
अच्छा, म्हणजे तेव्हा मंदिर वरती होतं, म्हणजे दिसायचं, म्हणजे मंदिर दिसाय मंदिर दिसलंच नाही कोणाला अजूनपर्यंत.
हां, म्हणजे हा मंदिर नाही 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 कधीच नाही कोणाला.
म्हणजे असं म्हणतात मंदिर पाण्याखाली ते आहे म्हणतात.
पाण्याखाली आहे असे लोक म्हणतात, पण ते आपण बघितलंय कुठं असं आहे.
अच्छा, बघितलेलं नाही अजून.
अच्छा, गावी गेला की लडाखला गेलेलात? हे कोकणात असं एवढं? मग मला वाटतं लडाखला जाल तर मग पुढे पण बॅग लावावे लागतील. पण एवढे चार दिवसासाठी एवढे कपडे, केवढी मोठी बाईक वाटते लांबून. बाबा बाबा बाबा. पण ते जे कवर आहे ना, सॅडल बॅगचे कवर जर निऑन कलर मध्ये असले असते ना, कडक दिसली असती, कडक बाईक, एकदम टुरिंग बाईक वाटली असती. दर्शन मस्त झालं आणि आम्ही आता निघत होतो तर आमच्या लक्षात आलं आता इथे आल्यानंतर काहीतरी आपल्याला इथला जो इतिहास आहे, म्हणजे इथल्या लोकांना जो माहीत असतो तो आपला आपल्याला माहीत नसतो. तर आम्हाला योगायोगाने काका भेटलेत आणि त्या काकांचं नाव आहे चंद्रकांत रेणुशी. तर चंद्रकांत बिस्किट टाकूया. हां आता आले. हां, रोड सुसाट आहे, रोड एक नंबर आहे. बघा बघा ना, सरळ बघा रोड. वा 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 वा, एक नंबर. मजा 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 मजा. पण आता आपल्याला बाबू बाबू बाबू. हे लोखंडाचं ब्रिज आहे, ह्या ह्या ब्रिजवरती पण पाणी येतं पावसामध्ये. त्यामुळे हे आम्हाला आता इथले जे दुकानवाले आहे, स्टॉलवाले आहे ते सांगत होते हे ब्रिज नंतर बंद होतं आणि हे मंदिर पण नंतर हे फोल्ड करून ठेवतात, कारण हे फोल्डिंगचं मंदिर आहे टेम्पररी. सध्या भक्त लोकांसाठी हे सध्या चालू ठेवलेलं आहे, पण हिचं जे खरं आदस्थान आहे, खरं मंदिर आहे ना, हे सगळं पाण्याखाली आहे. पण माहीत नाही, आम्ही तर बघितलं नाही, कोणाला भेटलं असेल, बघितलं असेल तर तो खरं नशिबान असेल. आणि लिंगाणा किल्ल्याचं एक वैशिष्ट्य आहे ना, तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण हे जे समोर दिसतंय ना बघा, तुम्ही जर बघितलात चेहरा बघा, हुबेहूब महाराज दिसतात, हुबेहूब नाक, डोळे, कान आणि हनवटी बघा, सेम महाराज आणि महाराजे बघा. अजित भाऊ कुठे राहिले? पण काय लांबून सगळ्या गाड्या सेम दिसतात. मला आता वाटलं अजित भाऊ झालेत. एफझेड होती, एफझी पण लांबून डॉमिनर सारखी वाटते. भरपूर लोक गावी पण चाललेत आणि गावावरनं रिटर्न पण येतात. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या पालखी आलेत घरी येऊन गेले ते लोक रिटर्न घरी आले. हा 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 अजित भाऊ आले, अजित भाऊ आले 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 हो.
गावी गेला की लडाखला गेलेला?
कोकणात
हे कोकणात असं एवढं? मग मला वाटतं लडाखला जाल तर मग पुढे पण बॅग लावावे लागतील.
तिथे कपडे बिपडे सगळे घेऊन जायला पाहिजे.
पण एवढे चार दिवसासाठी एवढे कपडे?
देवाची देवाची फुलं बिलं हा
चला निघूया मग, थांबूया नको, निघूया.
निघूया.
हां
तू भेटून आला त्या लोकांना?
भेटू मग, सांगतो तुम्हाला किस्सा सगळा तिकडे पुढे बसल्यानंतर. जेवायला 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 घरी जाणार तुम्ही?
तरी कसं काय काय करूया?
अकरा वाजले, किती वाजेपर्यंत पोहोचू आपण पनवेलला?
म्हणजे आता मानगावपर्यंत तर काय आपल्याला त्रास नाही, मानगावच्या पुढे त्रास आहे. तरी जवळजवळ अजून पकडून अकरा वाजले ना,
सरळ सरळ जायचं आहे ना आपल्याला?
तास लागतील,
सरळ सरळ जाऊया ना, सरळच ना?
तीन तास जातील.
चालेल,
मग आता कुठे जायचं?
घरी घरीच जाऊया. कुठे आता उन्हात जाणार आहे? कडक ऊन आहे. मला जायचं होतं प्रतापगडला, पण बोलले नको, खूप ऊन आहे, काहीतरीच भयंकर.
ते भेटले का नाही लोक?
भेटले काय सांगू तुम्हाला, सांगतो चला.
नाही मग आता अकरा वाजले, मग आता पुढे कुठे थांबायचं आहे का?
आता कुठे थांबणार तुम्ही, बोलाल तिकडे
उद्या मग इकडे थांबू ना, ते काय ते आहे ना आहे तरी तू मागे थांबला होता तुम्ही लोक.
जेवायला.
तेव्हा ना असं थांबवतो नाही, गाडी इकडे थांबवतो ना आतापर्यंत.
चालेल, थांबूया, चला.
दहा पंधरा.
हां थांबूया. अजित भाऊ एकदम सॅडल बॅग वगैरे लावून एकदम फुल. हा हा हा, केवढी मोठी बाईक वाटते लांबून, बाबा बाबा बाबा. पण ते जे कवर आहे ना सॅडल बॅगचे कवर, जर निऑन कलरमध्ये असले असते ना, कडक दिसली असती, कडक बाईक, एकदम टुरिंग बाईक वाटली असती. त्यामुळे अजित भाऊंना ते सजेस्ट केलं पाहिजे, जरा ते कवर चेंज करा सॅडल बॅगचं <clears throat> आणि टॉप बॉक्स जरा त्याला कलरफुल करा जरा मस्त की रेडियम वगैरे मारून, एकदम भरगच्च वाटते बाईक. आपली पण बाईक वाटते छान, पण जरा काम आहे बाकी, रंग खूप काम असल्यामुळे ती जरा असे एकदम साधी सिंपल दिसते सध्या. काम केल्यानंतर एकदम अशी मोठी दिसेल. काय माहीत नाही कधी होईल, खूप खूप कामं बाकी आहेत. काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी थोडंसं शांत आहे सध्या. घर आणि ई एम आय आणि काही जबाबदारी असल्यामुळे आपण असे कंट्रोलमध्ये येतो आणि ते कंट्रोलमध्ये आल्यानंतर आपण खूप दबले जातो आणि दबले गेल्यामुळे आपल्याला काही गोष्टी करता येत नाहीत. असा खूप जणांचा प्रॉब्लेम आहे. माझा तर प्रॉब्लेम आहे, मी ते सर्व सांगतो, माझा असा असा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी सध्या शांत आहे. त्यामुळे मी छोटे छोटे राईड करत आहे सध्या. पण ठीक आहे, ही पण पोलादपूरची राईड खूप छान झाली, मस्त आली, मजा आली. बाईक पण पळाली आपली. आणि बाईक आता माझी आठ हजार किलोमीटर कंप्लीट होईल. काय मला तिला सर्व्हिसिंगला टाकली की तीन सर्व्हिसिंग कंप्लीट झाले.
पण एक चांगलं आहे, हायवेला जेव्हा तुम्ही थांबता ना कुठेतरी उन्हात तेव्हा गरम होतो, खूप घाम येतो. पण तुम्ही बाईकवर असाल ना तर काय प्रॉब्लेम नाही, <coughs> हवा खेळती असते, हवा येत जाते, त्यामुळे काय एवढं अशी काय गरमी वाटत नाही, त्यामुळे आपण गरमीमध्ये राईड करू शकतो. फक्त ह्या गरमीमध्ये मी ना एक सजेस्ट करतो, मला पण ते घ्यायचं आहे, माझ्याकडे पण नाही आहे ती वस्तू, ती म्हणजे हायड्रा बॅग. ती जी हायड्रा बॅग असते ना आपल्या पाठीमागे आपण जी लावतो आणि तिथून जो पाईप आपल्या तोंडामध्ये असतो, म्हणजे का सांगतो तुम्हाला ते काय तहान भागण्यासाठी नसतं, पण काय असतं जेव्हा आपण कंटिन्यू हेल्मेटमध्ये असतो ना तोंड आपलं, तेव्हा पूर्ण तोंड बंद असतं आणि आपलं ना घसा असतो ना घसा तो सुकतो कंटिन्यू. आता माझा तो सुकतो कारण मी आता जे कंटिन्यू आपण बोलत असतो ना, म्हणजे माझं सांगतो, जे मोटो ब्लॉगिंग करतात त्यांचं सांगतो, कंटिन्यू बोलत असतो ना आपण तेव्हा आपलं घसा एकदम सुकून जातो आणि एकदा असं वाटतं कधी आता गाडी थांबवतो आणि मी पाणी पितो, पण ते गाडी थांबवल्यामुळे काय होतं आपले टाईम खूप वेस्ट होतो. त्यापेक्षा ती हायड्रा बॅग असेल ना, ते हायड्रा बॅगमध्ये आपलं पाणी एक दोन लिटर स्टॉक करून ठेवला की आपण मस्त की मध्ये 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 आपण पित जातो, असं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे वाजलेत घड्याळात बघा किती, अकरा वाजून एकवीस मिनटं. आणि अजित भाऊ बोलतायत आता आपण एवढे आलोय महाडला आहोत तर आपण walan kund म्हणून एक एक जागा आहे आणि तिथे काहीतरी मासे आहेत, मासे खूप, आणि तिथे त्या पाण्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतो असं मी ऐकून होतो, मी बघितलेलं पण पण म्हटलं आता योगायोग आहे, अजित भाऊ बोलले पण, तर म्हटलं ठीक आहे आपण जाऊन येऊ. तर आम्ही आता तिथे चाललोय. आता बघा हा पोलादपूर तुम्ही जेव्हा क्रॉस कराल ना, पोलादपूरच्या पुढे आल्यानंतर महाडचा जो भेटतो एम I D C, त्या एम I D सीतून हा जो हा रोड बघा आम्ही आता युटर्न घेतलाय आणि चाललोय आम्ही आता ह्या रोडने, आणि इथून बरोबर बावीस किलोमीटर आहे walan kund. तर म्हटलं आपण आता बावीस तर की बावीस आपल्याकडे आता आलोय एवढे लांब, तर म्हटलं हे तर करू. आणि मला माझ्या कंपनी पण आहे, आपले खास अजित भाऊ आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही आता. आणि संडे आहे त्याच्यामुळे काय आता काय घरी जायला काय चार वाजले तरी चालतील, काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळे आपण ते एक स्पॉट करून येऊ. फक्त तुम्ही बघून घ्या आम्ही कसे चाललोय. आता ह्या ब्रिज खालून आम्ही लेफ्ट घेतलाय, Shriyog veg non veg cottage, Shriyog veg non veg हा जो रोड आता आम्ही पकडलेला आहे, M I D C road, महाडचा M I D C हा रोड आहे. हा रोड आम्ही पकडलाय सरळ आणि हा रोड सरळ सरळ चाललाय. हे असे रस्ते काय आमची पाठ सोडत नाही. आ आतमध्ये आल्यानंतर सगळं दुखायला लागलं आता, कंबर बिंबर धडाधड धडाधड. I I I I I I ग.
म्हणजे बायकरची लाईफ कशी असते बघा, ऊन नाही काय नाही काय नाही, गरमी नाही ऊन नाही, उष्णता नको आणि काय नको, पावसाळा नको, मनात आलं जायचं आहे चला निघाले. असे आपले अजित भाऊ आहेत बघा. दहीवाड दहीवाड गावात आलोय आणि हे मंदिर कुठलं आहे काय माहीत नाही, पण मस्त मंदिर आहे, एक नंबर आहे बघा. वा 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 वा, खूप छान मंदिर आहे. आणि दहीवाड ह्या गावातून बरोबर अजून पंधरा किलोमीटर walan kondi आहे, वाळणकुंड सॉरी वाळणकुंड काय माहीत नाही, वाळणकुंड walan kondi तिथे गेल्यानंतर कळेल नक्की नाव काय आहे त्याचं. बऱ्याच लोकांना ना इथल्या माहीत नाही आहे. आता काय सोशल मीडियावर प्रत्येकजण नसतो, त्यामुळे आपण जेव्हा बोलतो ना की महाराजांचा चेहरा दिसतो पाण्यात, हे आपल्याला माहीत आहे, कारण आपण काय इन्स्टा फेसबुक यूट्यूब आपण कंटिन्यू असतो. पण इथल्या लोकांना काय माहीत नाही, कारण सेम असंच असतं. कारण ह्या लोकांना कसं आहे सोशल मीडियावर नसल्यामुळे, इन्स्टा बिन्स्टा नसल्यामुळे यांच्याकडे हे आपण आपले आता हे काही गोष्टी सोशलमुळे समजलेल्या आहेत लोकांना, बऱ्याच लोकांना. त्यामुळे इथल्या लोकांना बऱ्याच लोकांना आम्ही विचारतोय की महाराजांचा तो चेहरा पाण्यात दिसतो ती जागा कुठे आहे, तर ते त्यांना माहीत नाही, पण ते जे कुठलं तरी मंदिर आहे ते त्यांना माहीत आहे, असं आहे. पण हा गाव मात्र मस्त आहे. आता इकडे हे पूर्ण ओपन आहे, पण मागे ना एकदम फुल कलम होती आंब्याची दोन्ही साईडला, कसे मस्त सावळीत बसते आणि जेवतायत. तरी मी तर म्हणतोय अजून काहीच गरमी नाही ही एवढी, म्हणजे जशी पाहिजे ना तशी गरमी नाही आहे, पण एप्रिलपासनं मला वाटतं स्टार्ट होईल गरमी. रोड सुसाट आहे, रोड एक नंबर आहे बघा, बघा ना सरळ बघा रोड, वा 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 एक नंबर, मजा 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 मजा. पण आता आपल्याला बाबू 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 यांची भीती वाटते. वाव क्या बात आहे, व्ह्यू बघा एक नंबर. पावसात हा इमॅजिन करा पावसात काय दिसत असेल पावसामध्ये. हे बघा इकडे बघा, हा बघा हे वरचं तर डोंगर आहे, खतरनाक दिसेल, खतरनाक, एक नंबर. वा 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 वा, असं असे रोड पाहिजे यार, पळवायला मजा येते गाडी, काही बोला. वाळणकुंडला तुम्हाला यायचं असेल मुंबई गोवा हायवेपासून मला वाटतं तर पंचवीस किलोमीटर आहे, पण पंचवीस किलोमीटर तुम्हाला येऊन परत पंचवीस kilometre return Mumbai Goa highway पकडला पाहिजे, कारण हा रोड पुढे कुठे जात नाही, पुढे मला वाटतं कुठेतरी गाव आहे तिकडे एंड होतो. त्यामुळे परत तुम्हाला जेवढं किलोमीटर आत जायचं आहे, आतमध्ये यायचं तेवढंच किलोमीटर पुन्हा रिटर्न तुम्हाला बाहेर यायचं आहे मुंबई गोवा हायवे पकडायला, त्यामुळे ते एक लक्षात ठेवा. पण रोड तर उत्तम आहे, फक्त एम I D सीचा रोड थोडा खराब आहे, म्हणजे महाड महाडची एम I D C आहे, त्या महाडचा एम I D सीचा रोड थोडा खराब आहे, बाकी हा रोड तर एकदम सुसाट आहे. आणि मला वाटतं आत्ता रिसेंटली केलेलं आहे हा हे रोड, कारण ते डांबराचा वास येतोय.
काय डोंगर दिसतायत बरे बाबा बाबा बाबा, खतरनाक वाटतं. पण पावसात हे गाव भारी दिसत असेल हे पावसामध्ये. वाळणकोंडी मंदिर खूप आतमध्ये आहे बाबा बाबा. आणि आम्ही ज्याच्यासाठी आलोय महाराजांचा महाराजांचा चेहरा बघायला, तो चेहरा बघा समोर दिसतोय बघा. तुम्ही त्या महाराज म्हणून जर बघितलात तुम्ही तर तुम्हाला बरोबर ते महाराजांचा चेहराच दिसतोय बघा. मला तर चेहरा दिसतोय, महाराजांचं तोंड, महाराजांचं नाक, महाराजांचे डोळे हुबेहूब. तुम्ही लांबून बघितलात ना तर तुम्हाला फक्त आणि फक्त महाराज दिसणार. हे बघा फायनली आम्ही पोचलो. गाड्या बघा किती लागल्यात. आणि हेच ते ब्रिज, आणि इथे ते मासे दिसतात.
हॅलो,
सावलीत लावूया गाडी, सावलीत सावलीत गाडी लावूया. हा
तुला गाडी अशी लावायची काढता आली पाहिजे.
गाडी पुढे लावूया, सावलीमध्ये असेल सावली. हा नाहीतर गरम होतील आपल्या जाताना जाईपर्यंत. फायनली आम्ही पोचलो. आणि हे आहे ते बघा, हे आहे तलाव. आणि ह्या तलावात मासे असतात, ते आता आपल्याला बघायचं आहे. आणि हा जो नजारा आहे ना समोर दिसतोय, हा पावसामध्ये काय वाटत असेल विचार करा. खरोखर सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला वेळ भेटत असेल पावसामध्ये तर पावसामध्ये इथे नक्की या. ॲक्च्युली मी पण ट्राय करणार आहे पावसामध्ये, खूप भारी आहे यार, मस्त. हे ॲक्च्युली हे स्पॉट सगळे पावसामधले आहेत, पण बरं झालं आम्ही आलो का, कारण तुम्हाला पण समजू शकतो बाबा पावसात आपण इथे येऊ शकतो. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन ह्या स्पॉटला पावसात नक्की या. आणि माहिती आहे ना कुठे ते, हा आहे सांदेसी गाव आहे आणि हा महाडमध्ये येतो आणि मला वाटतं मुंबई गोवा हायवेपासून बरोबर पंचवीस किलोमीटरवर आहे. त्यामुळे इकडे एकदा नक्की भेट द्या पावसामध्ये. आत्ता दुपारचे वाजलेत बारा आणि बाराच्या दुपारच्या ठोक्यामध्ये एवढ्या भर उन्हात आम्ही आलोय वाळणकुंडी. वाळणकुंडी हे महाड महाड महाडमध्ये येतं आणि महाडमध्ये हा एक गाव आहे वाळणकुंडी. वाळणकुंडी एक देवीचं आदस्थान आहे आणि वाळणकुंडी हे एक तलाव आहे. त्या तलावाच्या इथे आम्ही आलो आहे आणि मला वाटतं बऱ्याच लोकांना माहीत आहे. आणि मला वाटतं हा गाव हे वाळणकुंड आहे ना, हे बऱ्याच लोकांना माहीत आहे, बऱ्याच लोकांना माहीत नाही. आम्ही अचानक भयानक आमचं प्लॅन झालं, घरी जात होतो, अजित भाऊ भेटले, अजित भाऊ भेटले, बोलले आपण आता जाऊन येऊ, आलोय तर. तर मला वाटतं मुंबई गोवा हायवेपासून बरोबर हे पंचवीस किलोमीटर आतमध्ये आहे आणि तेवढंच तुम्हाला परत रिटर्न जावं लागतं. तर आम्ही आलो इथे दर्शनासाठी, दर्शन घेतोय. आता इथे हा जो व्ह्यू बघित बघतो बघितला ना मी, मी तर पहिल्यांदा आलोय. तर हा व्ह्यू बघितल्यानंतर असं वाटतं की हे पावसात यायचं, कारण पावसाचा हा जो आहे ना, हा जो स्पॉट पावसामध्ये आहे आणि खतरनाक आहे ना. आत्ताच एवढं भारी वाटतं, एवढं भर दुपारच्या उन्हामध्ये लोक दर्शनासाठी येत आहेत. आणि हे जे तलाव दिसतं ना, हे पाणी आता कमी आहे खूप. आणि हा जो ब्रिज दिसतोय हा इथल्या लोकांनी बांधलेला असेल किंवा काय माहीत नाही, पण ब्रिज एकदम मजबूत बांधला आहे लोखंडाचा.
शिवाजी महाराजांचा
आणि हे जे मंदिर दिसतंय ना, हे सध्या मला माहीत नाही, ह्या इथल्या लोकांनी, इथले जे रहिवासी असतील त्या लोकांनी बांधलं असेल. पण ह्याचं जे खरं मंदिर आहे ह्या देवीचं, हे मंदिर आहे ह्या पाण्याखाली. आपल्याला तर काय, म आम्हाला पण तोडकं मोडकं इतिहास माहिती आहे, पण ह्याच्या मागचा खर खरोखर कोणाला जर इतिहास माहीत असेल आणि हा व्हिडिओ बघत असतील तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण ह्याचा इतिहास असा आहे की इथे पहिल्यांदा म्हणजे जे भंडारे बिंडारे वगैरे व्हायचे, त्या भंडाऱ्याला देवी काहीतरी इकडे सोन्या चांद्याचे भांडी द्यायची, सोन्याची वगैरे म्हणजे चांदी बिंदीची, आणि त्या भांड्यामध्ये हे लोक भंडारा वगैरे करायचे.
भांडी वगैरे, ती भांडी वगैरे
पण काही ते लोकांना लालच असल्यामुळे ती काही काही म्हणजे भांडी चो चोरीला गेली, परत नाही गेली, हे काही विषय घडले.
भांडी परत नाही घेत.
त्यामुळे देवीचा कोप झाला आणि देवीचा कोप झाल्यामुळे ते जे मंदिर होतं ते पूर्ण पाण्याखाली गेलं आणि ते मंदिर कोणालाच दिसत नाही. आणि हे आता जे एवढं पाणी आहे ना, हे ह्याच्यापेक्षा वरती पाणी येतं. हे लोखंडाचं ब्रिज आहे, ह्या ह्या ब्रिजवरती पण पाणी येतं पावसामध्ये. त्यामुळे हे आम्हाला आता इथले जे दुकानवाले आहे, स्टॉलवाले आहे, ते सांगत होते की हे ब्रिज नंतर बंद होतं आणि हे मंदिर पण नंतर हे फोल्ड करून ठेवतात, कारण हे फोल्डिंगचं मंदिर आहे टेम्पररी, सध्या भक्त लोकांसाठी हे सध्या चालू ठेवलेलं आहे.
बंद. फोल्डिंगचं म्हणजे फोल्डिंग, हा ते काय फोल्डिंगचं म्हणजे. हम्म.
पण हिचं जे खरं आदस्थान आहे, खरं मंदिर आहे ना, हे सगळं पाण्याखाली आहे. पण माहीत नाही, आम्ही तर बघितलं नाही, कोणाला भेटलं असेल, बघितलं असेल तर तो खरं नशिबान असेल ज्याला त्या देवीचं दर्शन झालं. पण भारी वाटतंय, कारण इथे असं आहे की इथे टाळ्या वाजवल्या किंवा इथे काय ते खायला टाकलं तर ना मासे भरपूर येतात आणि माशांची संख्या इथे खूप आहे. आणि हे सगळे मासे ह्या देवीचंच आहेत आणि देवीचं म्हणजे संरक्षणासाठी हे मासे आहेत असं म्हटलं जातं. आता आम्हाला पण अर्धकच्चं माहिती आहे इतिहास, इथला कोणाला जर माहीत असेल तर नक्की आम्हाला सांगा. आणि हा जो समोर दिसतोय ना, हे बघा, हा हा गड कुठला आहे?
हा लिंगाणा.
लिंगणा किल्ला आहे. आणि लिंगणा किल्ल्याचं एक वैशिष्ट्य आहे ना, तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता हे जे समोर दिसतंय ना बघा तुम्ही, हा जो चेहरा बघा, हुबेहूब महाराज दिसतोय, हुबेहूब, नाक, डोळे, कान आणि हनवटी बघा, सेम महाराज आणि महाराज बघा.
हनुवटी.
तो मुकुट,
हा बघा
हा तिकडे मुकुट आहे.
तो मुकुट तिकडे.
मुकुट बघा, डोळ्याचे भुये बघा, नाक बघा, सेम आणि सेम, दाढी वगैरे सेम म्हणजे महाराज. आणि हे बघण्यासाठी लोक खूप जण येतात लांबून लांबून. त्याच्यामुळे आम्ही ह्यासाठीच आलेलो की म्हटलं आता ऊन किती पण असू दे, पण म्हटलं आपण इथे जाऊन भेट देऊया पहिले. त्यामुळे आम्ही पावसात पण नक्की प्लॅन करणार आहोत, कारण पावसात पण हा बघण्यासारखा एक हे दृश्य आहे, कारण खतरनाक वाटते आत्ताच एवढं बघून.
हो.
त्यामुळे हे बघण्यासाठी आम्ही आलेलो, महाराजांचा चेहरा. आणि
नाही, त्यांना माशांना टाकतो तो मासे बसवते ना माशाचे.
हो ते काय
हो.
झुंडच आहे.
तो बघ.
म्हणजे योगायोग किती आहे बघा. हां हो माहीत आहे, तो खाली घेतला अजून दिसेल.
कासव किती मोठे कासव कासव. हम्म.
म्हणजे योगायोग किती चांगला आहे.
हम्म.
आपण म्हणतो की आता मी म्हणत होतो की आता डायरेक्ट घरी जायचं, पण
माशाने उडी मारली.
हो.
योगायोगाने बघा देवदर्शन झालं शेवटला.
आपलं देवदर्शन प्रत्येक ह्याला होतं, कुठेही जातो कुठे ते कुठे होतं घेण्यासारखे.
प्रत्येक ह्याला देवदर्शन होतं. म्हणजे हे एक घेण्यासारखी गोष्ट आहे.
हो.
आणि बरोबर माझ्या मनात पण नव्हतं की इकडे जायचं, मला माहीत पण नव्हतं. अजित भाऊनी गाडी थांबवली, सिरियसली सांगतो, अजित भाऊनी गाडी थांबवली, मला बोलतो इकडे जाऊया. म्हणलं ठीक आहे जाऊया तर जाऊया. आम्हाला पंचवीस किलोमीटर कधी आम्ही पोचलो आम्हाला माहीत पण नाही, आणि देवीच्या दर्शनाला आलो इथे. सो असं असतं, मनात नसतं पण ते हे होतं, ते चांगलं होतं. इकडे फक्त येताना ना हे बघा चप्पल काढावे लागतात. चप्पल काढल्यामुळे पाय एकदम भाजून जातात, पण ठीक आहे. ह्याने ना हे बघा असं जाड जाड टाकलं, त्याच्यामुळे काय वाटत नाही.
नाव सांगा. जय मी नाव राजापूर पडवे गाव गाव पडवे पडवे त्या गावात करणार नोडीवरले परिवारला घेऊन लाभ घेतला मान नाही करून घे. कायडा पिढाच्या नोकरी धंद्यात परपंचात मुलाबाळांच्या शिक्षणात जशी दळामध्ये तुझी बाला केला ती पडवेमध्ये केला बाया आशीर्वाद लेकरांना सतत ते लेकरांच्या पाडी सोयी लाकेला लावशील, मनाचे मनोकामना त्यांची पूर्ण करशील असा आशीर्वाद दे वर्धन की सांगून.
तू पुढे नाव नको. नाही इथून जा.
इकडून टाका ना, इथून इथून टाका, हळू टाका, टाका तुम्ही टाकले चालते सगळे.
देवी आहे ना छोटी खाली.
आता ते ऊन असल्यामुळे दिसणार नाही आपल्याला,
हे हे करायचं
ऊन असल्यामुळे दिसत नाही.
इथंच कर ना.
करू ना दोन्ही.
सगळी दगडी आहेत सगळे, आणि एवढं जबरदस्त दगड आहेत ना, वरून पाणी येताना भारी वाटत असेल एकदम. बिस्किट टाकूया. आई माता. पण कमाल आहे ना मंदिरचं क हां आता आले. हां बिस्किट बिस्किटाला येतात. हां ते तांदळाला दिसत नाही ते. हां तांदूळ दिसत नाही.
तांदूळ दिसत नाहीत ना छोटे छोटे.
हां
ते बघ बिस्किटांचा चुराडा चुराडा झाला आतमध्ये.
संपवले पण हे बघा.
काय हो, मंदिराचा कळस पण दिसत नाही बघा. म्हणजे काय हां किती किती खोल किती खोलामध्ये असतील विचार करा.
ते बघ तिथे मासे दिसतात.
मित्रांनो दर्शन मस्त झालं आणि आम्ही आता निघत होतो, तर आमच्या लक्षात आलं आता इथे आल्यानंतर काहीतरी आपल्याला इथला जो इतिहास आहे, म्हणजे इथल्या लोकांना जो माहीत असतो तो आपला आपल्याला माहीत नसतो. तर आम्हाला योगायोगाने काका भेटलेत आणि त्या काकांचं नाव आहे चंद्रकांत रेणुशी. तर चंद्रकांत काका इथेच असतात, पूजा ज्या पूजा अर्चा जे करतात त्यांच्यासोबत. तर त्यांना थोडंसं फार काय इतिहास माहीत आहे इथला, तर आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ आणि मी म्हटलं जाऊ. तर काका आपल्याला थोडाफार जो इतिहास त्यांना माहीत आहे तो आपल्याला सांगतील. काका काय आहे याच्या मागचा इतिहास?
गावातून पूर्वी पाच माणसं यायची, पाच पानांचा इडा ठेवायचे.
हां
पाच पानांचा इडा ठेवल्यानंतर देवीला गाऱ्हाणं गायचे का आमच्या घरी कुठलं शुभ कार्य किंवा उतर कार्य जर असलं तर देवीला बोलायचे का आम्हाला भांडी पाहिजे, तर देवी ती भांडी आणून द्यायची.
अच्छा.
भांडी चोरून घेऊन गेलं, तिथपासून ती भांडी बंद झाली. बंद झाल्यानंतर देवीने स्वयंभू स्थान मांडलं आणि माशांच्या रूपात अवतार घेतला.
हां हां
आणि हे तुम्ही आम्हाला कुणाला आपल्याला काय मूल काय वगैरे काय कुणाला काय नोकरी धंदा नसला, काय लग्न विवाह घडत नसलं तर देवीला आम्ही गाऱ्हाणं गातो आणि बाबा त्यांची ती मन्नत पुरी झाल्यानंतर ते नवसाचे फेड करून जातात लोक.
हां हां म्हणजे हे तुमच्या बघण्यात घडलं आहे कधी?
एवढंच इतिहास आमच्या बघण्यात घडलेलंच आहे ना.
अच्छा
हे तुम्ही आम्हाला नवसाला पावतात. शिवाजी chatrpati shivaji maharaj इथं दर्शन करायला सकाळी यायचं.
यायचे.
साडेतीन वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे आणि हा इतिहास इथला आहे.
अच्छा म्हणजे तेव्हा मंदिर वरती होतं, म्हणजे दिसायचं, म्हणजे मंदिर दिसाय मंदिर दिसलंच नाही कोणाला अजूनपर्यंत.
हां, म्हणजे हां मंदिर नाही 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 कधीच नाही कोणाला.
म्हणजे असं म्हणतात मंदिर पाण्याखाली ते आहे म्हणतात, बघितलेलं नाही अजून.
पाण्याखाली आहे असे लोक म्हणतात, पण ते आपण बघितलंय कुठं, असं आहे ना.
अच्छा म्हणजे कुठे लिहून ठेवलं की फक्त बोलून गेलेत तेव्हाचे लोक?
हा, पूर्वी लोक म्हणतात ते आम्ही सांगतो तुम्हाला. आता हा समोरचा जो किल्ला आहे शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतो आणि हा बाजूला इथं लिंगाणा किल्ला आहे.
अच्छा हो चेहरा दिसतो. हो लिंगाणा किल्ला बरोबर.
हां, त्या लिंगाणा किल्ल्यामध्ये सात हौद आहेत आणि संभाजी महाराजांना तिथं कैद करून ठेवलं होतं ना, तिथं जागा पण आहे.
अच्छा
हां, मलखांब दाते वगैरे सर्व तिथं आहे.
मग आता हे पावसात हे बंद असतं मंदिर?
हे बंद, पावसात बंद, बंद सर्व
पावसात मंदिर बंद. अच्छा म्हणजे पावसात एवढं पाणी येतं इथे?
फुल पाणी ब्रिजवर अमुक टायमाला जातं.
अच्छा ह्या ब्रिजवरून.
हां,
बाकी ते नवस वगैरे बोलले जातात,
नवस वगैरे तुम्हाला काय कोणची काय मन्नत मागितल्यावरती पुरी झाल्यावरती बकरं म्हणा, कोंबडं म्हणा, काय म्हणा, जिचे इच्छा असेल तसं ते देतात लोक.
म्हणजे उत्सव वगैरे असा काय नाही, मोठा उत्सव नसतो.
मोठा उत्सव दीपोत्सव असतो आणि दसऱ्या दिवशी असतो.
बरोबर. म्हणजे त्या मंदिराचा काही कोणाला काही ठांगपत्ता लागलाच नाही अजून, काहीच नाही,
नाही नाही, अद्याप नाही. हे खालून समजा हा भैरा आहे आणि खोलीचा अंतच नाही.
अंत नाही आपल्याला तेच म्हणजे फक्त एक.
हां, इकडं इकडून भैरा आहे आणि तिकडच्या बाजून पण भैरा आहे. हे वरती खाली खडूक आहे, संपूर्ण पोकळ आहे सगळे त्या धर्मशालेपर्यंत
बरोबर. खाली. अच्छा, म्हणजे काहीतरी असेल खाली असेल.
काहीतरी असणार खाली.
बरोबर. म्हणजे जागृत
आता शिवाजी महाराजांचं बत्तीस मानाचं बत्तीस मानाचं सोनं याचं सिंहासन टाकलं आहे, ते कुठं टाकलं आहे कुणाला अजून पत्ता आहे?
सोन कुठे आहे कोणाला माहीत ना. हां, ते पण आहे.
हां, असं आहे
नाही म्हणजे एवढं जागृत देवस्थान आहे म्हणजे काहीतरी आहे खाली, कारण एवढे.
आहे. पण खोलीचा म्हणजे हे तर पान आपले पानबुडीवालं पण आलं होतं, पण त्यांचा काय पत्ताच लागला नाही, खोलीचा अंदाज नाही.
अच्छा, बरोबर.
हां
ठीक आहे, चालेल.
हां, धन्यवाद.
धन्यवाद काका आम्हाला सांगितल्याबद्दल.
चला या. हां
आता काय लोक येतात पण त्यांना इतिहासच माहीत नसतो.
आणि आम्ही जिकडे
हां
आता मी सांगितलं म्हणून येणार, पाया पडून जाणार. आता त्याचा इतिहास आहे ना, लोकांना कळेल की हा काय इतिहास आहे, काय आहे.
हां, काय आहे बरोबर.
देवी बाबा नवसाला इथे पावते आहे लोकांचं हे.
हां, कुठं कुणाचं लग्न घडत नसलं, कुणाला मूल नसलं, म्हणजे कोण चांदीचा पाळणा वाहतो, कोण काय वाहतं, हे असं आहे.
हो हो. म्हणजे लोक कसं येतात, पाया पडतात, झालं तर.
अच्छा, म्हणजे ह्याच्यासाठी पण येतात, मूल वगैरे होत मूल वगैरे होत नाही वगैरे.
हां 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 हां, ते पण येतात ना, ओटी पण भरतात, गाऱ्हाणं पण गातो आम्ही.
अच्छा. हम्म.
हां, चला, धन्यवाद.
चालेल चालेल, thank you, धन्यवाद काका. तर अशा प्रकारे मस्तपैकी आजची राईड खूप मस्त झाली, छान झाली. आजचा दिवस खूप छान होता, त्यामुळे देवीचं दर्शन झालं, महाराजांचं आपल्या दर्शन झालं आणि खरोखर महाराज आपले सह्याद्रीच्या कणाकणात आहेत हे खरं आहे, कारण हुबेहूब महाराजांचा चेहरा आज मी बघितला आहे, तुम्ही पण बघितला आहे. त्यामुळे इथे फक्त एक काय आहे, पावसामध्ये येऊ शकतं पण तुम्हाला खाली उतरायला भेटणार नाही, कारण पूर्ण पॅक असतं आणि पूल फुल पाणी असतं, ब्रिजच्या वरती वरतून पाणी जातं, म्हणजे विचार करा इकडे पाणी किती असतं. त्यामुळे ह्या दिवसात ठीक आहे, पण आता कसं आहे गरमी असल्यामुळे लोक इकडे येत नाही, पण थंडीच्या वगैरे पावसात येऊ शकतं, पण पावसात तुम्हाला काही खाली जाता भेटणार नाही आणि देवीचं मंदिर वगैरे पूर्ण बंद असतं. पण ह्याचा जो इतिहास तो खूप मी म्हणतो एक भारी आहे, कारण chatrpati shivaji maharaj इकडे यायचे त्या दर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी मंदिरात, पण ते मंदिर आता दिसत नाही, म्हणजे विचार करा ते मंदिर कुठं गेलं. पण जागृत देवस्थान आहे आणि भारी आहे वातावरण इथे, त्यामुळे नक्की पण तुम्ही या. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक करा.